नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. पुढारी talk या आपल्या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. विना तोडफोड वास्तुदोष निवारण आणि लक्ष्मी प्राप्ती हा आपला आजचा महत्त्वाचा विषय असणार आहे आणि त्याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत पंडित शिवकुमार श्री आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
पंडित शिवकुमार श्री ज्योतिर्विद आणि वास्तुतज्ञ आहेत. आपण त्यांचा परिचय पाहूयात.
ज्योतिर्विद वास्तुतज्ञ पंडित शिवकुमार श्री. शिक्षणानं इंजिनियर असलेली ही व्यक्ती गेली अडीच दशकं म्हणजेच चोवीस वर्षांहून अधिक काळ राज्यातल्याच नाही तर देशापरदेशातील नागरिकांना ज्योतिष आणि वास्तूचं शास्त्रोक्त महत्त्व सांगत मार्गदर्शन करत आहे. पंडित शिवकुमार श्री हे बारा ज्योतिर्लिंगातील श्रीशैल्यम या जगतपीठाचे वंशज आहेत. सोळाव्या शतकापासून पंडितजींच्या घरात अध्यात्माची परंपरा आहे आणि त्याचे पुरावेही ग्रंथपुराणांमध्ये आढळून येतात. ज्योतिष आणि वास्तू या विषयातील त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना आतापर्यंत भारत आणि भारताबाहेर पंधरा विविध मानाच्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी गौरवण्यात आलं आहे. यातील सर्वात मानाचा सन्मान म्हणजे देशाच्या माजी राष्ट्रपती सौ प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते पंडितजींचा झालेला गौरव. आज पंडितजींचं पुण्यात भांडारकर रोड येथे मुख्य कार्यालय आहे. समस्या, अडचणी, भविष्याची चिंता, काळजी, प्रश्न असं खूप काही घेऊन सर्वसामान्यांपासून ते राजकारणी, खेळाडू, चित्रपट सेलिब्रिटीज पंडितजींच्या कार्यालयात मोठ्या आशेनं येतात आणि विज्ञान, तंत्रज्ञान, अध्यात्म, शास्त्र यांचा मेळ समजावत पंडितजी प्रत्येकाच्या अडीअडचणी सोडवण्यात सहकार्य करतात.
आणि वास्तुसंदर्भात किंवा कोणत्याही दोषांसंदर्भात तुम्हाला कोणतीही शंका असेल तर स्क्रीनवर आपला जो नंबर दिसतोय त्यावर तुम्ही कधीही फोन करू शकता आणि तुमचे सर जे आहेत ते शंकांचं निरसन करतील. तर आपण प्रश्नांना सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर वास्तुदोष म्हणजे नेमकं काय?
येस, नमस्कार. वास्तुदोष, vastushastra म्हणजे काय हा पॉईंट काढला नाही मी, राईट. वास्तुदोष म्हणजे काय याच पॉईंटवर आलो. वास्तुदोष म्हणजे वास्तूला असलेला आजार, तो आपण कसा प्रिडिक्ट करायचा. फॉर एक्झाम्पल, आपण आपल्या शरीरामध्ये असलेले पंचमहाभूत जे आहेत ते सगळे बॅलन्स आहे, म्हणून वात, पित्त आणि कफ हे बॅलन्स आहे, म्हणून आपण आजारी पडत नाही. यामध्ये वात, पित्त, कफ हे डिस्टर्ब झालं म्हणजेच पंचमहाभूत डिस्टर्ब झालं की आपण आजारी पडतो.
आपण जसं जिवंत आहे हे लक्षात घ्या की जी vastu आहे, ज्या घरात तुम्ही राहता ती पण एक जिवंतच आहे असं समजा, कारण त्याच्यामध्ये असलेले पंचमहाभूताचं बॅलन्सिंग आणि गुरुत्वाकर्षण शक्ती, इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज, सोलर एनर्जी, सूर्याची शक्ती, या सगळ्यांच्या कॉम्बिनेशन जर बरोबर असेल तर ती कोणतीही vastu असू दे, म्हणजे एक इंडस्ट्री असू दे, घरगुती असू दे, फ्लॅट असू दे, बंगला असू दे, पॅलेस असू दे, हे परफेक्ट असेल तरच तुम्हाला त्या ठिकाणी प्रॉस्पेरिटी मिळेल. अशा ठिकाणी जर वास्तुदोष हे शेकडो टाईपचे आहेत, पाण्याची टाकी चुकीच्या ठिकाणी असणं म्हणजे कॅन्सरसारखा प्रकार त्या वास्तूला होऊन जातो. एनर्जी लेवल चांगली नाही म्हणजे घरातला एंट्रन्स चांगला नसेल तर एनर्जी लेवल चांगली राहत नाही. सगळ्या बेडरूमच्या पोझिशन चुकल्या असतील तरी वास्तुदोष तयार होतो. इंटिरियर प्रॉपर नाही केली तरी जरी vastushastra तयार वास्तुदोष तयार होतो. म्हणजे त्याला एन नंबर ऑफ फॅक्टर्स आहेत. तर अशा प्रकारचे काही ना काही दोष उत्पन्न झाल्यामुळे तुमच्या जीवनामध्ये प्रगतीचा अडथळा येतो, फायनान्शियल प्रॉस्पेरिटी होत नाही, मुलामुलींची लग्न ठरत नाहीत, कितीही तुम्ही पैसे कमवायचा प्रयत्न केला त्यामुळे काही उपयोग न होता कर्जबाजारी पण वाढत राहतं, आजारपणात प्रचंड पैसे खर्च होतात. म्हणजे घराच्या आत गेल्यानंतर कटकट कटकट होते, घराच्या बाहेर असताना खूप सुखी आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर नक्की वास्तुदोष आहे. खूप वर्षापासून प्रयत्न करताय, प्रगती होत नाही, वास्तुदोष नक्की आहे. तर हे आपण प्लॅन बघून ठरवू शकतो नक्की नक्की वास्तुदोष आहे का. आणि वास्तुदोष निवारणासाठी वास्तुशास्त्रासंबंधीचे प्रोडक्ट आहेत ते दोन हजार पंधराला अमेरिकेत लॉस एंजलिस शहरामध्ये इनॉग्रेट केलेले आहेत तिथल्या मिनिस्टरकडून, आणि हे वर्ल्ड वाईड एकवीस कंट्रीत माझे vastu प्रोडक्ट जात आहेत. त्याचा वापर करून तुम्ही वास्तुदोष निवारण करू शकता.
नाही सर, बरोबर आहे. पण आता सपोज जर खूप जास्त कर्ज असेल तर मग कर्ज कमी करण्याचे कोणते असे स्पेसिफिक उपाय आहेत का?
येस, आता बघा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न काय की कर्ज आहे, कर्ज कमी होत नाही, कर्ज कमी कसं करायचं? म्हणजे आता आपल्या बॉडीचा परत विचार करू. तुमची बॉडी कमकुवत आहे, तुम्हाला तेवढं एनर्जी देत नाही, मग मी काय करू? मग काय करायला लागणार आहे? तुमची पहिल्यांदा तुमची बॉडी न्यूट्रल फेजला आणायला लागणार आहे. म्हणजे आपल्याला कसं आपण जातो आणि एक्सरे काढतो किंवा ब्लड चेक करतो की आपल्याला कळतं की हे फॉल्ट्स आपल्यामध्ये आहेत, ते कसं काय आपण कव्हरअप करू शकतो आणि न्यूट्रल लेवलला येऊ शकतो. न्यूट्रल झाला, मग तुम्हाला शक्ती वाढवायची आहे त्यामध्ये, म्हणजे आपण प्रोटीन्स वगैरे बी ट्वेल्व वगैरे घालून कशा पद्धतीने आपलं बॉ बॉडी अजून फिट करतो. सेम कन्सेप्ट आहे. म्हणजे तुमचं जे vastu आहे ती vastu वास्तुशास्त्राप्रमाणे बरोबर आहे की नाही हे पहिल्यांदा बघणं गरजेचं आहे. त्यासाठी माझी सेवा सुविधा आहेत आणि माझा मुलगा पण vastu कन्सल्टंट आहे, बी सिव्हि तो सिव्हिल इंजिनियर आहे. माझा बाकी तीस चाळीस लोकांचा स्टाफ आहे. मुंबईला ऑफिस आहे, पुण्याला ऑफिस आहे, लंडनला आहे, अमेरिकेत पण आहे. तर त्या त्या ठिकाणी ऑनलाईन तुम्ही त्या गोष्टी बघू शकता आणि तुमची पहिल्यांदा vastu एक न्यूट्रल लेवलला घेऊन या, ओके. आणि मग त्यामध्ये ॲडिशनल कर्ज कर्ज कमी होणं म्हणजे काय, घरामध्ये पैसा पुष्कळ मिळाला पाहिजे, घरात पुष् पुष्कळ यायला पाहिजे, तो टिकायला पाहिजे, ते प्रॉस्पेरिटी व्हायला पाहिजे. म्हणजे फायनान्स हा प्रकार तुमच्यात इम्प्रूव्ह व्हायचा असेल तर घरामध्ये पैसे तिजोरी तुम्ही कुठं ठेवायला पाहिजे हे महत्त्वाचं आहे, कुठल्या साईडला तोंड करून ठेवायला पाहिजे हे महत्त्वाचं आहे. आणि तुमचं जे घर आहे, जसं मी काय म्हटलं, तुमचं एक शरीर न्यूट्रल पोझिशनला असेल तुम्ही व्यायाम करून चांगलं करू शकता, बरोबर आहे. तुमचं कर्जमुक्ती करायची आहे तर तुमचं जे बॉडी आहे चांगली राहण्यासाठी तुमच्या घरामध्ये असलेली एनर्जी जी आहे ती मला पॉझिटिव्ह जास्त करायची आहे. ही एनर्जी पॉझिटिव्ह करण्यासाठी त्यात वास्तुशास्त्रीय प्रोडक्ट असतील, अजून काही उपाय असतील ते देऊन आपण एक न्यूट्रल फेज आणू शकतो. हे न्यूट्रल झालं, ओके. आता त्यात भरभराट होण्यासाठी काय करायला पाहिजे, घरामध्ये पैशाची तिजोरी, हे मी नाईन्टीन नाईन्टी फोरला घरामध्ये दोन दोन फूट माझी पैसे तिजोरी हलवून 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 फायनल केलं की ही सगळ्यात महत्त्वाची टिप आहे, लक्षात ठेवा. आता शेकडो टिप्स माझ्या पंडित शिवकुमार श्री या माझ्या यूट्यूब चॅनलला आहे, तो बघू शकता. घरामध्ये पैसे तिजोरी उत्तरेकडं तोंड करून ठेवल्यानंतर पैसा टिकतो, बाकीच्या ठिकाणी पैसा टिकत नाही. तर हे तुम्ही हा प्रयत्न करा. आणि त्याबरोबर ती पैसे तिजोरी जर ठेवले असेल तर कुबेराचा आशीर्वाद पाहिजे, लक्ष्मीचा आशीर्वाद पाहिजे. पैशाचा देवता कोण आहे? विष्णू आहे. पालन पोषण करता कोण आहे? विष्णू आहे. त्याची पूजा करायला पाहिजे. तर अशा यासाठी सेपरेट पूजा करता येणं शक्य नाही, म्हणून असे प्रोडक्ट मी तयार केलेत की जे घरात तुम्ही वापरल्या की त्या त्या देवतांचा वास तुमच्या घरामध्ये होतो आणि आपोआप कर्जमुक्त होताच होता, पण पुढं अजून प्रॉस्पेरिटी तुमच्या जीवनामध्ये यायला चालू होते. आणि लक्षात घ्या, vastushastra हे अतिशय महत्त्वाचं आहे. मी तीसपेक्षा जास्त वर्ष यामध्ये काम केलं, एकवीसपेक्षा जास्त कंट्रीत मी जाऊन आलेलो आहे. मी एक इंजिनियर आहे, रोबोटिक्समध्ये मी काम केलेलं आहे आणि टेक्निकल पॉईंट ऑफ व्ह्यू सगळ्या गोष्टी मी ॲनालिसिस करूनच बोलतो. अंधविश्वास, अंधश्रद्धा हा प्रकार ॲब्सोल्युटली यात नाही आहे. म्हणजे आता तुम्हाला बोलायचाच पॉईंट, अंधश्रद्धेचं पिरॅमिड तुम्ही लावले, दोन हजार पाचपासून पिरॅमिडच्या विरुद्ध होतो मी, कारण पिरॅमिडचा पायरा वास्तूचा क्लास मी केला, विश्वास ठेवून घरामध्ये पिरॅमिड लावला, दुसऱ्या दिवशी कुकरचं भांडं झाकण उडालं, अनेक लोकांनी लावले, अनेक लोकांना प्रॉब्लेम आले. मग तेव्हापासून मी आरडाओरडा केला की पिरॅमिड लावू नका. का उपयोग झाला? म्हणजे आपण इंजिनियर आहे, आपण डॉक्टर आहे, भारतीय संस्कृतीमध्ये राहतो, काय पिरॅमिडची गरज आहे? म्हणजे ज्या पिरॅमिडमुळं इजिप्तचं बर्बाद झालं, इजिप्त आजपर्यंत खूप मोठ्या प्रमाणात वर येऊ शकलं नाही. जर त्या इजिप्तमध्ये एवढे दहा दहा मोठे मोठे पिरॅमिड आहेत, मोठे तीन पिरॅमिड आहेत, ते पिरॅमिड असल्यामुळे पाच हजार वर्षामध्ये भारतापेक्षा काय जगामध्ये सगळ्यात श्रीमंत राष्ट्र आज इजिप्त पाहिजे होतं, का नाही आहे? म्हणजे इजिप्त जे वापरतं ते मेलेल्या लोकांसाठी थडगे वापरतं आणि आपण ते घरामध्ये आणून लावतो. हा पूर्ण अंधश्रद्धा तयार होते की काय तुम्हाला गॅरंटी लावलं, आता झालं.
कोण नाही जगात कुठेही कोण पिरॅमिड वापरत नाही. ज्यांनी पिरॅमिड धंदा करायचा त्यांनी केला, विषय संपला. तर जरा आपण आपल्या भारतीय संस्कृतीकडं आणि आपल्या देवाधिदेवांच्याकडं हे आपण आपली संस्कृती वाढवणं गरजेचं आहे, अध्यात्म वाढवणं गरजेचं आहे, आपल्या मुलाबाळांना आपला संस्कार देणं गरजेचं आहे. हल्ली जे काय मुलं म्हणतात मला ह्यावर विश्वास नाही, त्यावर विश्वास नाही, असं तसं काही उपयोग नाही. आपली योगभूमी आहे, भारत आहे, सगळ्या जगावर राज्य केलेलं आहे. तर हे हेच vastushastra, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, बाकीचे कुठले शास्त्र जे असतील, अंकशास्त्रामुळे काय चांगलं होतंच अशी काही गॅरंटी नाही आहे, लक्षात ठेवा.
हो
बरेच सब्जेक्ट आहेत, ते सब्जेक्ट वेळेवर मी घेत जाईन आणि तुम्हाला क्लिअर करेल की काय केलं तर तुम्ही जीवनामध्ये सक्सेस व्हाल. त्यामध्ये vastushastra अतिशय महत्त्वाचं आहे.
सर, एक थोडा वेळ थांबवते तुम्हाला. एक मुंबईवरून विशाल कोलेकरांचा आपल्याला फोन येतोय, त्यांना तुम्हाला काही विचारायचं आहे. विशालजी, माझा आवाज येतोय तुमच्यापर्यंत?
येतोय.
बोला.
सर, मला हा प्रश्न होता की माझा भाऊ आहे, तो म्हणजे डिग्री झालेली आहे, डिप्लोमा डिग्री दोन्ही केले इलेक्ट्रॉनिक्समधून आणि सध्या त्याला जॉब वगैरे काय बरोबर होत नाही आहे.
ओके,
जॉबसाठी अप्लाय करतो आहे पण जॉब काय लागत नाही आहे आणि लग्नाविषयी पण त्याचा प्रश्न होता.
बरोबर,
तर त्याचं नाव आहे संदीप, जन्मतारीख आहे पाच मे त्र्याण्णव
येस, thank you.
आणि रा.
आज जो सब्जेक्ट घेतलेला आहे तो vastushastra वर घेतलेला आहे, त्यामुळं आज तुमचं वाईट वाटून घेऊ नका, कारण मी कॉम्प्युटर लॅपटॉप काही आणलेलं नाही आहे. पुढच्या वेळा माझा लग्नासंबंधी आणि करिअर संबंधी प्रोग्राम असणार आहे, पण तुमचं मी उत्तर देतो यासाठी की माझ्याकडं vastushastra मध्ये हा जगामध्ये एकट्याकडेच प्रोडक्ट आहे हा, आणि हा कॉपीरायटेड आहे, पेटंट अप्लाइड आहे आणि भारतामध्ये कुणी प्रोड्यूस करू शकत नाही. डिझाईन रजिस्टर्ड आहे, ट्रेडमार्क रजिस्टर्ड आहे. माझे सगळे product no one no one can copy it, सगळे डायरेक्ट लिगलमध्ये अंडर जातील सगळे. तर हा हा इच्छापूर्ती कुपी माझा प्रोडक्ट आहे. हे अनेक कंट्रीमध्ये म्हणजे वीस एकवीस कंट्रीत गेलेले. यामध्ये तुमच्या मनातल्या ज्या इच्छा असतात या इच्छा चार इच्छा लिहून ठेवायच्या असतात, त्यामुळे त्या कशा पूर्ण होतात हे माझा स्टाफ तुम्हाला कॉल करून विचारला सांगू शकतो. तर या गोष्टीचा लग्नाचा असेल, लग्न ठरत नसेल, लग्नाचं बायोडाटाचा हार्ड कॉपी ठेवा, लिहा आज दिनांक या तारखेपासून या सहा महिन्यात लग्न ठरावे. जॉबचा प्रॉब्लेम, जॉबचा बायोडाटाचा हार्ड कॉपी ठेवा, त्यामध्ये तुमचा स्वतःचा फोटो ठेवा, मग लिहा, आज दिनांक या तारखेपासून चार महिन्यात मला जॉब मिळाला पाहिजे, तीन महिन्यात जॉब मिळाला पाहिजे, व्हिसाचा प्रॉब्लेम आहे, अब्रॉडला जायचं आहे, any type of court matter problem हे सॉल्व्ह झालेले आहेत आणि ह्याचे शेकडो व्हिडिओज माझ्याकडं आहेत आणि हे पाईनवूडमध्ये सगळे माझे प्रोडक्ट आहेत. प्रत्येक प्रोडक्टची लाईफ हे दीडशे दोनशे वर्ष राहायला पाहिजे म्हणून प्लॅस्टिक मुक्त इको फ्रेंडली प्रोडक्ट मी काढलेले आहे. तर हा एक इच्छापूर्ती कोपी माझा प्रोडक्ट आहे, हा तुम्ही नक्की वापरा, तुम्हाला फायदा. बाकीचे पण प्रोडक्ट आहेत जे पैशासंबंधी वगैरे धान्य धान्य धन घरामध्ये टिकावं यासाठी पण.
नाही, बरोबर आहे सर. वास्तुदोष म्हणजे नेमकं काय हे सर समजवत होते आणि कर्जमुक्तीसाठी सुद्धा सरांकडे उपाय उपलब्ध आहेत. मी पुन्हा एकदा सांगेन, vastu संदर्भात जर तुम्हाला कोणतीही शंका असेल, कोणतीही समस्या असेल तर आपल्या स्क्रीनवर जो नंबर खाली डिस्प्ले होतोय, शो होतोय, त्यावर तुम्ही कॉल करू शकता, अपॉइंटमेंट घेऊन सरांना भेटू सुद्धा शकता. तुमच्या सगळ्या शंकांचं निराकरण होईल, निरासन होईल. आणि आणखी एक सर सांगावं असं वाटतं, सर सरांचा बराच दांडगा अनुभव आहे आणि त्यामुळे ज्या ज्या लोकांना, ज्या ज्या नागरिकांना सर भेटलेले आहेत आणि त्यांना चांगले अनुभव आलेले आहेत त्यांचंसुद्धा आपण मनोगत ऐकूया. एक अमितजी करून आहेत, त्यांना सुद्धा खूप चांगला अनुभव आलाय. सर आपण तो पाहूया.
येस,
माझं नाव अमित जायभाय आहे, ही माझी पत्नी शांभवी जायभाय, ही माझी आई मनीषा जायभाय आणि आमचं पिल्लू पृथ्वी जायभाय. सरांना जवळपास दोन हजार चौदा पंधरापासून फॉलो करतोय. आईने बऱ्यापैकी गॅजेट्स घेतले, जसं की बालाजी असेल, कालीमाता असेल, नवग्रहाची फ्रेम असेल, मिरर्स असतील, त्याच्यानंतर अन्नपूर्णा, हे सगळे गॅजेट्स घेतले. गॅजेट्स घेतल्यानंतर दोन हजार एकोणीसपर्यंत माझं सर्व काही सगळं चांगलं चाललं होतं. दोन हजार एकोणीसला आम्ही वाघोलीमध्ये शिफ्ट झाल्यानंतर गॅजेट्स सगळे इथून वाघोलीच्या घरी गेले आणि मी मगरपट्ट्यामध्ये एकटाच राहिलो. त्यानंतर मी हे परत सरांकडे चौदा नोव्हेंबर दोन हजार वीस म्हणजेच लक्ष्मीपूजनच्या दिवशी सरांकडे पहिल्यांदा आलो. परत सर्व सर्वप्रथम सरांना त्याच दिवशी भेटलो. त्यानंतर सगळ्या गोष्टी एक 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 जसं जमेल तसं घेत गेलो आणि आज दोन हजार तेवीसमध्ये माझं सुरुवात झाली एकतीस तेरा तेरा जानेवारी दोन हजार तेवीसला मी कंपनीचं कामकाज चालू केलं. आज दोन हजार तेवीसमध्ये ऑक्टोबर तेवीसमध्ये आज माझे नऊ ते दहा साईटचं काम चालू आहे, चांगल्या पद्धतीने चालू आहे. तर आज सरांना मी मुलाला दाखवायला घेऊन आलो होतो. एवढा मोठा एक्सपिरियन्स एवढ्या छोट्या व्हिडिओमध्ये सांगणं मुश्किल आहे, पण मी सांगण्याचा प्रयत्न केलाय. आणि सरांना शंभर टक्के एकदा फॉलो करून बघा, सरांनी सांगितलेले रेमेडीज एकदा वापरून बघा.
आणि अमितजींना आलेला अनुभव त्यांनी आपल्यासोबत शेअर केला आणि असे अनेक अनुभव सरांकडे आहेत जे आपल्याला सांगतील. सर पुढच्या प्रश्नाकडे आपण वळूयाच, मात्र त्या अगोदर एक विचार असं वाटतं, मगाशी जसं तुम्ही आपण डिस्कस करत होतो तर मग डिस्कस करताना तुम्ही असं म्हणाल की जर मला कोणती प्रॉपर्टी खरेदी करायची आहे किंवा घर कोणतं जर घ्यायचं आहे तर मग तुमची कोणती तरी कंपनी आहे त्या रिलेटेड सगळं होतं, ते सुद्धा आमच्या प्रेक्षकांना तुम्ही सविस्तर सांगू शकता.
बरोबर. Yes yes yes. बघा, हे जे आता एक गोष्ट तुम्हाला मी सांगणार आहे ही रिव्होल्युशनरी आहे. vastushastra च्या फील्डमध्ये मी तीसपेक्षा जास्त वर्ष काम केलेलं आहे. म्हणजे एकोणीसशे चौऱ्याण्णवला माझं मी पहिलं ऑफिस जेव्हा काढलं त्याचा फोटोग्राफ व्हिडिओ अजून माझ्याकडे आहे, पुढच्या वेळी मी तुम्हाला दाखवेल. त्याच्या अगोदर पण चार पाच वर्ष मी काम करत होतो. तर एवढा अभ्यास आणि एवढ्या कंट्रीत जाऊन आल्यानंतर technical point of view analysis करून प्रॉपर्टी ॲज पर vastu तुम्ही साईडला बघू शकता, प्रॉपर्टी ॲज पर vastu ही कंपनी मी फॉर्म केलेली आहे. तर ह्याचं इनॉग्रेशन हे मागच्या दोन महिन्यापूर्वी केलं आणि आज टी व्हीला फर्स्ट टाईम मी इथं दाखवतोय. तर प्रॉपर्टी ॲज पर vastu म्हणजे काय, property as per vastu dot com याचं ऑफिस मी अमेरिकेमध्ये न्यूयॉर्कमध्ये केलेलं आहे. याचं ऑफिस मी लंडनमध्ये पण केलेलं आहे, तिथं पण माझं काम चालू आहे आणि आता संपूर्ण महाराष्ट्रात ते काम चालू होतं आहे. माझ्या ऑफिस सेटअप चालू आहे आता.
कशासाठी आहे हे? सम आता काय होतं, अनेक लोक फ्लॅट दाखवायला येतात, हा सर हा फ्लॅट घेऊ का, हा फ्लॅट घेऊ का, हा फ्लॅट, माझी अवेलेबिलिटी असत नाही आणि तोपर्यंत तो फ्लॅट निघून जातो. मग वास्तुशास्त्रावर फ्लॅट सर तुम्हीच द्या अशा पद्धती लोकांची मागणी आल्यामुळं दोन हजार आठपासून हे करणार होतो, मी थांबलो. एक ब्रँड एस्टॅब्लिश होणं गरजेचं गरजेचं आहे. उगाच सात आठ वर्ष एक्सपिरियन्स, दहा दहा बारा वर्ष एक्सपिरियन्स झाला की करणं बरोबर नाही. तीस प्लस वर्ष झाली मला. <clears throat> आणि वास्तुशास्त्राप्रमाणे फ्लॅट तुम्हाला पाहिजे असेल कोल्हापूरला, आता सध्या आपण महाराष्ट्रात चालू करतोय, कोल्हापूरला पाहिजे किंवा मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये, पुण्यामध्ये कुणाला फ्लॅट पाहिजे, मला एक कोटीचं माझं बजेट आहे, मला या या एरियामध्ये फ्लॅट पाहिजे, एवढंच आम्हाला सांगायचं आहे. यात कसलीही फी आम्ही घेत नाही. वास्तुशास्त्राप्रमाणे फ्लॅट आम्ही तुम्हाला तीन ऑप्शन देतो, ते तुम्ही फ्लॅट आम्ही दिल्यानंतर तुम्ही जाऊन बघू शकता, माझा स्टाफ तिथून तुम्हाला फायनल करतो. यासाठी अन इंटरनल जो प्लॅन जो आहे, इंटिरियरचा प्लॅन आम्ही फ्री देतो. vastu कंप्लायन्स सर्टिफिकेट, सुवर्ण vastu तुम्हाला त्यामध्ये मिळते, म्हणजे त्याचा क्यू आर कोड आणि माझा नंबर त्या ठिकाणी, माझा साईन त्यावर असं तुमचं डिझाईन त्यात असतं. त्याबरोबर वास्तुशास्त्राचे प्रोडक्ट जे आहेत, जे वास्तुदोष निवारणासाठी किंवा वास्तूची एनर्जी वाढवण्यासाठी आहे, ते त्यामध्ये आम्ही तुम्हाला फ्री देतो. आणि त्याबरोबर माझं एक रिसॉर्ट आहे व्यंकटेशपुरम म्हणून पानशेतजवळ, त्या ठिकाणी वन डे स्टे पण तुम्हाला फ्री राहतो. म्हणजे तुम्हाला फ्लॅट घेतल्यामुळे वास्तुशास्त्राचा फ्लॅट तर मिळेल, आयुष्यभर शंभर टक्के सक्सेस मिळेल, यात काय डाऊटच नाही. त्याबरोबर वास्तुदोष निवारण जे वा कॉपीराइट प्रोडक्ट आहेत ते पण त्या ठिकाणी आहेत. पिरॅमिड, क्रिस्टल ब्रिस्टल असल्या गोष्टी विश्वास ठेवत नाही मी, जे कॉपीराइट प्रोडक्ट आहेत. अशा पद्धतीनं प्रत्येक ज्या ज्या लोकांना घर घ्यायचं आहे त्या लोकांना वास्तुशास्त्राप्रमाणे घर देणं हे जगात पहिल्यांदाच होतं आहे. आणि त्याचं ऑफिस जे आहे ते पुण्याला आणि बाकी ठिकाणी ऑफिस चालू आहे. तर कुणाकुणाला फ्लॅट घर घ्यायचं असेल विकत वगैरे, तर त्या सगळ्या लोकांनी माझं property as per vastu dot com हे जे एक वेबसाईट आहे त्यावर जाऊन रजिस्ट्रेशन करून तिथून तुम्ही कनेक्टिव्हिटी करू शकता. आज हा पहिल्यांदा मी हा पार्ट ओपन केला आहे, ह्याच्या पुढच्या काळामध्ये त्या सर्व्हिसेस तुम्हाला मिळत राहतील. आता यामध्येच तुम्हाला फायनान्स संबंधी घरात पैसा टिकायला पाहिजे, कर्ज कमी व्हायला पाहिजे, यासाठी <clears throat> Balaji जो आहे एक प्रोडक्ट आहे माझा, हे दरवाजाच्या समोर तुम्हाला लावायचं आहे, एक्झॅक्ट दरवाजाच्या समोर, म्हणजे ऑटोमॅटिकली तुमच्या घरामध्ये लक्ष्मी यायला चालू होते. पाईनवूडचं प्रोडक्ट आहे, या ठिकाणी बालाजीचं ही मूर्ती आहे, त्याबरोबर ओम श्री व्यंकटेशाय नमः हा मंत्र आहे, बालाजीचं यंत्र आहे आणि माझं खाली कॉपीराईट आहे या ठिकाणी. तर हे घरा आपोआप घरात कोण कोण बालाजीला गेलं बघा, ऑटोमॅटिक तुमच्या घरात लक्ष्मी येतेच. विष्णू देवता आहे, ती घरासमोर पैसा येतो, यात काय डाऊट नाही. हा मला तीस वर्ष एक्सपिरियन्स आहे. पूर्वी लोकांना फक्त फोटो लावायला सांगायचं, हा तर प्रोडक्टमध्ये कन्व्हर्ट केलं आहे. त्याचबरोबर पैशाचा मनी बॉक्स जो आहे हा पण अतिशय महत्त्वाचा आहे, हे पाईनवूडमध्येच आहे. यामध्ये पैसे ठेवण्यासाठी एक जागा केली आणि आतमध्ये यंत्र वगैरे सगळे आहेत. तर हे पण पाईनवूड म्हणजेच देवदार वृक्षामध्ये तयार केलेलं आहे. मिनिमम दीड दोनशे वर्ष राहायला पाहिजे असे कपॅसिटीज तयार केलेलं आहे. यावर लक्ष्मीचं श्रीयंत्र आहे, त्याबरोबर मंत्र आहेत. हे त्यामध्ये तुम्ही पैसे ठेवायचे आणि तुमच्या तिजोरीमध्ये उत्तरेकडं तोंड करून असलेल्या तिजोरीत ठेवा आणि त्याच्यावरचे मंत्र आहेत सगळे, ते म्हणा फायनान्शियल प्रॉस्पेरिटी यायला चल, असे बरेच प्रोडक्ट आहेत.
माझ्या वेबसाईटवर जाऊन बघू शकता, स्टाफला विचारू शकता आणि त्याबद्दल घरातले वास्तुदोष निवारण तुम्ही करू शकता.
सर थोडं थांबवते, पुण्यावरून आपल्याला एक फोन आहे, विपुलजींचा फोन आहे. विपुलजी, माझा आवाज येतोय तुमच्यापर्यंत?
येतो आवाज.
येतोय आवाज, बोला बोला.
हो, माझा सरांना हा प्रश्न होता की आमचं एक फ्लॅट आहे, तो आम्ही बरेच वर्ष म्हणजे सेलसाठी प्रयत्न करतो आहे, पण तसं काय प्रॉपर रिस्पॉन्स येत नाही आहे.
Yes, no problem. बघा आता सेल्ससाठी प्रयत्न करताय आणि तुम्हाला विकला जात नाही, दोन रिझन त्यामध्ये आहेत. नंबर वन म्हणजे तुमच्या जे घर आहे ते घर वास्तुदोषयुक्त असेल तर ते दोष काढून तो दोष कसा निराकरण करायचं त्यासाठी माझ्याकडे सगळ्या गोष्टी अवेलेबल आहे, आपण ते विकू शकतो. कुणाची प्रॉपर्टी आहे, कुणाचं लँड आहे किंवा काही जरी असेल तर एखादे कारखाने आहेत, फॅक्टरी आहे, ते पण विकतात ना लोक, ते विकण्यासाठी असे पण विकून दिलेत. तर फ्लॅट तर सोडाच तुम्ही, म्हणून दोन दोनशे तीन तीनशे एकरचे प्लॉट आहेत, चांगले दीडशे दोनशे कोटीचे मोठमोठे फॅक्टरीज आहेत, ते पण विकून दिलेले आहेत, वास्तूच्या उपाय करून विकलेले आहेत. ओके, आणि जे बंद पडलेल्या फॅक्टरी त्या पण मी चालू करून दिलेले आहेत. दीड दीडशे दोनशे चारशे पाचशे कोटीचे फॅक्टरी जे आहेत ते मी स्वतः रोबोटिक इंजिनियर असल्यामुळं काम केल्यामुळे सगळं मला माहिती आहे, तेव्हा टेक्निकल आस्पेक्ट ते पण करून दिलेलं आहे. अजून दुसरा पॉईंट असा आहे, तुमच्या पत्रिकेत ज्या माणसाच्या पत्रिकेमध्ये चतुर्थ स्थान प्रॉपर्टी स्थान जर बिघडलं असेल आणि त्याच्या नावावरती प्रॉपर्टी असेल तर मात्र काही वाटेल ते केलं तरी विकता येणार नाही. म्हणून दोन अँगल आहेत, मला पत्रिका आणून दाखवा तुम्ही की प्रॉपर्टी का विकता येत नाही, पत्रिकेमध्ये काय ओके असेल काय प्रॉब्लेम नाही, आपण मग आहे त्या वास्तूमध्ये उपाय करून तो फ्लॅट विकू शकतो की दोन चार महिने होऊन जाईल ते. पण पहिल्यांदा कळलं पाहिजे की what is basic root cause, काय प्रॉब्लेम आहे. म्हणजे आजारपणासारखंच आहे ना आपलं घर, आपण आजार पडलो काय टेस्ट करतो, काय आजार आहे आपला, ठीक आहे हा प्रॉब्लेम झालेला आहे, तर ह्यासाठी काय औषध घ्यायला पाहिजे, झाला विषय संपला. तेवढ्या टेक्निकल लेवलला जाऊन बघितल्याशिवाय पुढं काय तुम्हाला ह्याचा काय रस्ता सापडणार नाही.
विपुलजी धन्यवाद. आणि आपण जर पाहिलं तर सर बरेच फोन येतात आपल्याला, पण आपल्याकडे वेळ फार कमी आहे आणि अनेक प्रश्नसुद्धा होते, मात्र आता वेळेअभावी नाही घेता येणार आहेत. आणि तुम्हाला आणखी काही विचारायचं असेल तर येत्या एक ऑक्टोबरला सर पुन्हा आपल्याला भेटणार आहेत याच वेळेला, बरोबर ना सर?
येस,
येस. तर आणि आणखीनही कोणत्या समस्यांचं तुम्हाला निराकरण करायचं असेल किंवा तुम्हाला कोणतीही शंका असेल तर खाली जो नंबर दिला त्यावर तुम्ही सरांना फोन करू शकता आणि तुमच्या समस्या सोडवू शकता. सर तुम्ही इथे आलात आणि आमच्या प्रेक्षकांना खूप छान मार्गदर्शन केलं, त्याबद्दल तुमचे आभार.
धन्यवाद.
आणि पुढारी talk या आपल्या विशेष कार्यक्रमात वेळ झाली इथेच थांबायची. पाहत रहा pudhari news.